अत्तदीपभव मित्रांनो, मी किशोर जोटे पुन्हा एकदा स्वागत माझ्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया या यूट्यूब चॅनलवरती. नुकतंच आपल्याला समर कॅम्पबद्दल सूचना आलेल्या आहेत. त्या समर कॅम्पबद्दल आपली शाळा आणि स्वयंसेवक यांची नोंदणी करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला शाळेची नोंदणी करावी लागणार आहे, त्यानंतर आपण स्वयंसेवकाची नोंदणी करू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला लिंक पुरवण्यात आलेली आहे आणि त्यावरती आपल्याला नोंदणी करायची आहे. ती नोंदणी कसंही करायची आहे तेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही लिंक दिसेल. ते लिंक आहे https://app.pratham insights sites.in/ अशी ही लिंक आहे. या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. लिंकवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला पेज दिसणार आहे. camal ka camp 2025 Volunteer इथे आपल्याला निळ्या पट्टीमध्ये दिसत आहे आणि इकडे PTM and partners हे दिसत आहे. या PTM and पार्टनर्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याचबरोबर ज्यांना काही भाषेची अडचण असेल तर इथे वर उजव्या कोपऱ्यामध्ये पृथ्वीसारखं चिन्ह दिसतं, EN लिहिलेले डिफॉल्ट इंग्रजी आहे. इथे आपण पाहिजे ती भाषासुद्धा निवडू शकतो. त्यानंतर इथे आपल्याला खाली स्क्रॉल करायचं आहे. Don't have an account, sign up. आपल्याला आधी अकाउंट तयार करायचं आहे, त्यामुळे साइन अपवरती इथे क्लिक करायचं आहे. साइन अपवरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि व्हेरीफाय मोबाईलवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय मोबाईलवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला एक 4 अंकी OTP येईल, तो OTP इथे टाकून घ्यायचा आहे. व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय झाल्यानंतर असं आपलं रजिस्ट्रेशनचं एक पेज आपल्यासमोर येथे ओपन होईल. इथे आपल्याला सुरुवातीला नाव टाकायचं आहे, first name, last name, mobile number already आपला आलेला आहे. एज कंप्लीट इयरमध्ये टाकायचा आहे, पासवर्ड बनवायचा आहे, जेंडर आपला निवडायचा आहे. त्यानंतर पर्सनल टाईप इथे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. क्लिक केल्यानंतर येईल पार्टनर ऑर्गनायझेशन. त्या झाल्यानंतर आपल्याला पार्टनर ऑर्गनायझेशन टाईप येईल. त्या क्लिक केल्यानंतर इथं स्टेट गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूटला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे कॅटेगरी आलेली आहे. कॅटेगरीमध्ये आपल्याला POC अर्थात पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट न करता खाली जे व्हिजिटर दिले ते व्हिजिटर्स आपल्याला निवडायचं आहे. त्यानंतर पर्सनल लेवलवरती आपल्याला ब्लॉक निवडायचा आहे. त्यानंतर स्टेटचं नेम येतं आहे, तिथे आपल्याला आपल्या राज्याचं नाव निवडायचं आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट आहे, डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे आपल्याला. डिस्ट्रिक्ट निवडून झाल्यानंतर आपल्या ब्लॉकचं नाव निवडायचं आहे.
ब्लॉकचं नाव निवडल्यानंतर इथं असोसिएटेड प्रथम टीम मेंबर अर्थात PTM तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे. असोसिएट पार्टनरमध्ये आपल्याला जे तालुक्याकडून नाव दिलेलं असेल त्याचे आद्याक्षर टाईप केले की त्यांचं नाव येईल, त्याला आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर त्यांचा कोड येईल, चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे. टर्म्स अँड कंडिशन इथे येतील, त्याला इथून आपल्याला वरून कट करायचं आहे. त्यानंतर साईनअपवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. साईनअपवरती क्लिक केल्यानंतर असं आपल्याला सक्सेसफुलीचा मेसेज येईल. अशा पद्धतीने आपली शाळा जी आहे ती रजिस्टर झालेली आहे. आता आपण बघूयात व्हॉलेंटिअरची नोंदणी कशी करायची आहे. व्हॉलेंटिअरची टॅब ॲक्टिव्ह दिसते. इथे त्या जो Volunteer आहे त्याचा आपल्याला मोबाईल नंबर घ्यायचा आहे, तो शक्यतो व्हॉट्सअपचाच असावा. तो इथं टाकल्यानंतर इथं आपल्याला व्हेरीफाय मोबाईल करायचा आहे. इथं आपल्याला पॉपअप विंडो येईल, विचारेल do you want to register this number as a volunteer. याच्यावरती OTP येणार नाही, त्यामुळे नंबर व्यवस्थित टाकावात. येसवरती आपण क्लिक करणार आहोत. इथे येसवरती क्लिक केल्यानंतर त्याचं माहितीचा फॉर्म इथं आलेला आहे. सुरुवातीला आपल्याला स्टेट नेम निवडायचा आहे, त्यानंतर डिस्ट्रिक्ट नेम निवडायचा आहे. डिस्ट्रिक्ट नेम नंतर ब्लॉक नेम, कम्युनिटी नेम, आपल्या त्या गावाचं नाव येईल, ज्या गावामध्ये किंवा ज्या भागात आपली शाळा आहे ते नाव इथं निवडायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला त्याचं फर्स्ट नेम, लास्ट नेम टाकायचं आहे, जेंडर निवडायचं आहे, एज टाकायचं आहे. त्यानंतर इथे select the nearest category of institute mobilise from running summer camp यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला do you have a POC from your partner organisation याला नोवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या तालुक्याकडून जे नाव पुरवण्यात आलेलं आहे त्यांचे आद्याक्षर टाकल्यावरती ते नाव इथे येईल, त्याला आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे. आणि चेकबॉक्सवरती क्लिक केल्यानंतर खाली पिवळ्या पट्टीमध्ये जे आहे रजिस्टर व्हॉलेंटिअरी त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे, रजिस्टर Volunteer. त्यानंतर इथे आपल्याला असा रजिस्टर सक्सेसफुलीचा एक ग्रीनमध्ये मेसेज येईल आणि त्याचबरोबर आपल्याला ही पॉपअप विंडो येईल. तर Volunteer जे आहे त्यांचा पासवर्ड जो आहे तो डिफॉल्ट पासवर्ड जो आहे तो शेवटचे 4 अक्षरं मोबाईलचे त्यांचे असणार आहे. त्याच्यावरती आपल्याला ओके करूयात. इथे ओके केल्यानंतर आपण पुन्हा या पेजवरती येणार आहोत. बघा आता इथे आपण तो मोबाईल नंबर टाकल्याबरोबर ते आपल्याला ज्याचं नाव आपण नोंदवलं होतं ते खाली दिसतं आणि सगळ्यात वर क्रिएट न्यू, ज्यांचं नाव नोंदवलेलं त्या मोबाईलवर त्याचं नाव दिसतं त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. Do you want to continue with त्यांचं नाव इथे येते, त्याला आपण येस करूयात. येस केल्यानंतर इथे आता त्यांचा मोबाईल नंबर दिसतो आणि पासवर्ड जो आहे तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे.
जो शेवटचे 4 मोबाईलचे नंबर आहेत. त्यानंतर लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. इथे आपण लॉग इनवरती क्लिक केलं तर इनव्हॅलिड लॉग इन दाखवते वरती, Volunteer not train, यांनी ट्रेनिंग झाले नाही. जेव्हा हे ट्रेनिंग घेतील त्यावेळेस यांचं इथे लॉग इन होणार आहे. आता पुन्हा आपण या पेजवरती आलेलो आहोत. इथं PTM and partners याच्यावरती क्लिक करायचं आहे. आपल्या शाळेच्या लॉग इनने लॉग इन व्हायचं आहे. लॉग इन सक्सेसफुली असा मेसेज येईल. आता इथे बघा नंबरवरती दिलं आहे summer_camp_25, यावरती आपण क्लिक करूयात. इथं Volunteer सर्च करूयात. इथे आपल्याला Volunteer दिसणार नाही, मात्र इथे फिल्टरचं जे खाली उजव्या कोपऱ्यात चित्र आहे त्याला आपण क्लिक केलं आणि इकडे सर्चच्या बाजूला क्लिअर याला आपण क्लिअर बटन केलं तर इथं आपल्याला जे Volunteer आहेत ते इथं आपल्याला दिसतील. त्याचबरोबर बॅक येऊयात. इथे खाली summer_camp_25 training इथे आपण क्लिक केलं आणि इथे जर आपण व्हॉलेंटियरला सर्च केलं तर इथे आपल्याला Volunteer दिसणार नाही, मात्र इथं प्लसच्या बटनाला उजव्या कोपऱ्यात क्लिक केलं तर इथे जे आपण नाव सर्च केलं होतं त्यापैकीचे नाव इथे आपल्याला दिसतील आणि आपला जो Volunteer असेल त्याला आपल्याला इथे सिलेक्ट करायचं आहे. चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर स्क्रॉल करायचं आहे आणि मॅप Volunteer या निळ्या बटनावरती उजव्या कोपऱ्यात आपल्याला क्लिक करायचं आहे आणि अशाच पद्धतीने तो जो आहे अपडेट सक्सेसफुली झालेला आहे आणि इथे तो आपल्याला आता आपला Volunteer दिसणार आहे. जर चुकीचा Volunteer निवडला गेला असेल तर इकडे उजव्या कोपऱ्यात निळं जे डब्याचं बटन दिसते तिथून त्याला आपण डिलीटसुद्धा करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण शाळा Volunteer यांचं रजिस्ट्रेशन आणि शाळेच्या लॉग इनवरून व्हॉलेंटियरला मॅप करू शकतो. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय तंत्रज्ञान.